कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चालली माझ्या सखी आणि सख्यानं? तुम्हाला ना मला ना एक गोष्ट शेअर करायची आहे. तुम्हाला माहिती आहे का, आज माझ्या घरी आहे ना स्वामी आलेत. खरंच खरंच स्वामी आलेत. आता कसं ते सांगताय, आता मग आमचं नवीन घर झालं ना, म्हणजे वास्तुक शांती झाली ना, मग त्यांचं ऑफिस स्टाफ आहे ना, ऑफिस स्टाफ त्यांनी ना एक खूप सुंदर गिफ्ट दिले. त्याच्या अगोदर ना मी तुम्हाला एक हौस, माझी एक इच्छा सांगते छोटीशी, काय होती ते. जेव्हा आमचं म्हणजे घर बांधायचं चाललेलं आणि तुम्हाला माहिती आहे की मी माझी स्वामींवरती खूप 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 श्रद्धा आहे. मग मी त्यावेळेला म्हणजे आमच्या घरच्या वेळेला खूप खूपच म्हणजे प्रॉब्लेम येत होते. मी आणि एक बोललेली पण नव्हते मी स्वामींना, बस एक मनापासून माझी एक इच्छा होती की जेव्हा पण घर पूर्ण होईल का नाही, जेव्हा घरातून मी दरवाजात एंट्री मारेल किंवा आम्ही चौकटीत उभा राहू, घराच्या बाहेर अंगणात असं उभं राहू ना, पहिल्यांदा स्वामींचं दर्शन झालं पाहिजे. कारण का शेवटी स्वामींचंच घर आहे ना, मग ते स्वामींचं दर्शन झालं पाहिजे असं समोरच्या चौकटीतून, अशी एक माझी जी इच्छा होती. म्हणून मी घर झालं का नाही, आईला मी बोललेली की आई, की ही समोरची भिंत रिकामी ठेवा, इथं मला स्वामींचा फोटो पाहिजे. आणि जसा पाहिजे होता तसंच मला म्हणजे स्वामींचं, मी फक्त मनामध्ये विचार केलेला की मला अशी फ्रेम हवी होती की स्वामींच्या पाठी आहे ना दत्तगुरू पाहिजेत. आणि काय माहीत का, सेम तशा त्याच रूपामध्ये स्वामी घरी आले. सगळ्या ऑफिस स्टाफला ना, म्हणजे कारभाऱ्यांच्या पूर्ण ऑफिस स्टाफ आहे ना, त्यांना खरंच खरंच खूप मनापासून धन्यवाद. म्हणजे बोलतात ना, स्वामींना ना न बोलताच काही सांगावं लागत नाही, स्वामींना पूर्ण ओळखून जातात. आणि त्याच रूपामध्ये दत्तगुरूंच्या रूपामध्ये स्वामी आलेले आहेत. आणि ही आहे ना लाईट बंद केल्यानंतर ही फ्रेम आहे ना अशी थोडीशी ना अशी शाईन, पिवळे गोल्डन गोल्डन शाईन मारते. त्यामुळे श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. खरंच तुम्हा लोकांना खूप धन्यवाद. मला विशेष शॉक कशाचा लागलाय माहिती आहे का? खरंच मला शॉक लागलेला आहे की मी ही गोष्ट आहे ना फक्त माझ्या मनातच होती, म्हणजे मी कारभारांना सुद्धा सांगितली नव्हती. मी माझ्या फक्त मनामध्ये अशी मी कल्पना एक रंगवलेली गोष्ट की मी फ्युचरमध्ये अशी फ्रेम घेईन, एवढी मोठी असेल किंवा अशी असेल, आणि साक्षात तशीच आहे. ह्या गोष्टीचा मला ना शॉक बोलतात ना, आनंदाचा धक्का लागला या गोष्टीचा. आता तुम्ही म्हणाल की नीलम एवढी खुश आहेस तर ही परत का पॅक करून ठेवली? आता ओ सखीनो, ही गावच्या नवीन घराची भेटवस्तू आहे ना, म्हणून ही मला गावच्याच घरामध्ये लावायचे, म्हणून ह्या दोघांनी परत आहे तशीच पॅक करून ठेवली. आता मला टेन्शन कशाचं आले माहिती आहे का, गावाला ही न्यायची कशी? आम्ही जातो ट्रॅव्हल्समधनं, मग ट्रॅव्हल्समधनं नेताना ना ह्याची, कारण की किती मोठी भली मोठी आहे ती, नेताना ना ह्याची जबरदस्त काळजी घेतली पाहिजे आणि दुखावली नाही पाहिजे. त्यामुळे ना मला त्या गोष्टीचं जरा टेन्शन आले. आणि तुम्हाला सर्वांना अजून एक गोष्ट मला विचारायची आहे, तुम्हाला जर ही काय सुचवायचं असेल की बाबा का नीलम ही ह्या भिंतीला लाव, उत्तर पश्चिम किंवा असं असतं ना, ह्या भिंतीला लाव किंवा अशी सजव तशी सजव, काय आज काही जरी असलं ना मला नक्की नक्की सांगा बरं का, तेवढंच मला मदत होईल. आता आपली बारकी सासू.
ए पोरांनो,
काय राव, आज कुणाचं तोंड बघितलेलं काय माहीत, नुसते खुशखबरवरून खुशखबर. आजचा दिवस माझा एकदम गोल्डन, रावडी गोल्डन म्हटलं तरी चालेल. त्यामुळे आज आम्ही तिघं दात काढतच चाललेलो बघा, एकदम झाकूर मागूर तयार होणं. तुम्ही बोलायला, अगं नीलम सांग की किती बडबड करते, जे मेन पॉईंट आहे ते तर सांग ना, काय एवढी खुश आहे? सांगतो सांगतो का खुश आहे ते. तुम्हाला माहिती आहे का, आज आम्हाला चक्क फ्री शॉपिंग वाउचर भेटले. तर हो, आज मी फ्रीमध्ये शॉपिंग करणार आहे. आता फ्री शब्द ऐकला म्हणलं ना तुमचे तर कान टवकारले असतील. आता दुसरी ती पण मॉलमध्ये आम्ही चाललोय शॉपिंग करायला. ये <laughs> असले पाहिजे <laughs> हो हो.
काय?
उष्णता. आपण सखीनो मँगो गाऊ म्हणू, म्हणजे आपण सर्वसामान्य महिला, आपल्याला काय मॉल बिल काय परवडत नाही. आपली प्रसिद्ध जागा शॉपिंगची कुठली? सोमवारचा बाजार, शनिवारचा बाजार, बुधवारचं पेठ, गुरुवारचं पेठ, हे ठरलेलं. पण काय करणार, वाउचर भेटलाय तो मॉलचा. इकडं ए नीलम, ए किलम नीलम असा आवाज आला. बघितलं तरी तिरक्या नजरेनं हे लंगुट पंगुट बघते आणि मला बोलते, ए ए नीलम, रस्ता बिस्ता चुकलीस का काय शॉपिंग करायला आज मॉलमध्ये? त्याला म्हटलं, झुरमुळ्या, तुझं तू काम कर ना, मी माझं शॉपिंग करते ना, कशाला म्हणलं डिस्टर्ब करतोय, जा गप असं म्हटलं. तिने आत नव्हती सारली माहितीये मला. सारख्या सासूने घेतला बैलगाडा, अंगापेक्षा भोंगा मोठा. अरे त्याला म्हटलं तुला चालवायला येईल का ते, तर म्हणतोय मला हिथं हिथं वर बसव, मग मी त्याची स्टेरिंग घेऊन गरा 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 सगळ्या मॉलमध्ये फिरणार. ग बस म्हणलं, ते ठेव झाल आणि वडायचा गाडा घे चाल. आता गेल्या गेल्या आपल्याला भुलवायला तर त्यांनी लई सामान ठेवलेलं असतं, साबण बिबन काय वेगळं काय. इकडं तिकडं न जाता ते शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, म्हणजे मग आपले एक्स्ट्रा पैसे खर्च व्हायला हो. म्हटलं कारभाऱ्यानं म्हटलं इकडं तिकडं न जाता किंवा कपड्याची शॉपिंग का ह्या वेळेला करायची नाही, ह्या वेळेला म्हणलं सरळ सरळ महिन्याचं राशन आपण भरायचं, म्हणजे चांगल्या गोष्टीचा फायदा करायचा हो. म्हणून पहिल्यांदा गेलो बघा तेलाच्या काउंटरवरती. आमचं ठरलेलं, आम्ही काय महिना संडे सनफ्लावरच तेल वापरतो, त्यामुळे त्याच्यात 4-5 पिशव्या बघा पहिल्यांदा उचलल्या हो. आता त्याची किती प्राईस असेल ते बघा तुम्ही तिथं बघून घ्या. आता लागणारं पहिलं दुसरं सामान म्हणजे साबण, अंगाचं साबण, कपड्याचं साबण, हे हळूहळू उचललं. आणि मला गावला मोती साबण. मला माहीतच नव्हतं दिवाळीला भेटणारा मोती साबण हा बाकीच्या दिवशी पण भेटतो, खरंच भेटतो. उठा उठा, दिवाळी आली, मोती साबणाची वेळ झाली. डायरेक्ट ते ॲडव्हर्टाईज मधलं पोरगं डोळ्यासमोर आलं आणि असं वाटलं पावसाळ्यातच दिवाळी आली. दुसरं नानाची टांग म्हणजे काय, मी म्हणते म्हणजे काय, एवढी सगळी बिस्किटची पुडं मार्केटमध्ये आली कशी आणि मला माहीत कसं नाही. अशी ती लाईनी त्या दुकानवाल्यांनी ठेवलेली, असं वाटत होतं की शाळेमध्ये प्रार्थनालाच उभे आहेत आणि आता त्यांना शिक्षा भेटणार आहे आणि फटाफटा फटके भेटणार आहे. ते एवढी सगळी कलर, एवढी बिस्किटं, एवढी चॉकलेट.
दक्ष तर पाक येडा झाला. घे म्हणलं, तुला पाहिजे ते घे, पण त्याच्या चॉकलेटाच्या पुढे गेल्यावर डोळे झाकलं. आणि या लोणच्याचं पण एवढे प्रकार, आईला कुठल्या दुनियेत आहे मी. नंतर गेलो जरा श्रीमंत माणसांच्या लाईनीमध्ये व म्हणजे माझा आणि त्या मेकअपचा 36चा आकडा आहे, पण आपल्याला ते तोंडावर थापायला मॉइश्चरायझर, आपलं वॅसनील हो आपल्या भाषेमध्ये, ते लागतं.
राहू दे ना, आहे ना, संपलं नाही ना.
जरा लॅकमीचं घेतलं व जरा शायनिंग मारायला. काय पण म्हणा राव, हा काचचा दिवा ना मला लय आवडला. म्हणजे सगळंच दिवं लय भारी होतं. ते रात्री चांद्राचा दिवा चालू असला ना, ह्याचा प्रकाश लय भारी पडल. पण कारभारी म्हणाला की ह्याला धुणार कसं, स्वच्छ कसं ठेवणार आणि अगोदर घरात दोन दिवा तिथे करणार काय, म्हणून जरा मनावर दगड ठेवून तो दिवा साईडला ठेवला. नंतर तांदूळ बिंदूळ, तांदूळ नाही घेतलं, गहू घेतलं बघा, 4-5 किलो गहू घेतलं. आणि मी काय केलं माहिती आहे का, गव्हाच्या मध्ये खड्डा खाल्ला. खड्डा खाल्ला नाही हो, JCB BCP नाही आणलं, हातानंच खड्डा केला आणि ते माप आहे ना माप, गव्हामध्ये लपवून ठेवलं. आता मागणे येणारे बोंबलतच बसणारे ते कुठं गेलं म्हणून. राशनच्या दुकानात गेलो किंवा किराणा मालाच्या दुकानात गेलो, असलं कारनामं कोण करतं बघा. मला अजूनही लहानपणाची सवय नाही गेली, मी अजून असं लपवून ठेवते.
केला.
अजून ग्रीन वाला वाटाणा, ग्रीन माझ्याकडे कर ना, माझ्याकडे ग्रीन वाला वाटाणा.
ग्रीन हे बघ हे.
तो नाही रे, तो हे झालं, मूग झालं, मूग.
मुंग.
आता आमची सॉरी वळलेली कडधान्य आणायला. कसं आहे मंडळी आणि सखीनो, पावसाळ्याच्या दिवसात आमची खास मैत्रीण कोण असते माहिती आहे का? कडधान्य. कारण का पालेभाज्या महाग होतात ना राव, मग कडधान्य आणि कंटाळे बिंटाळे आलं म्हणजे पटकन भिजत घातलं आणि के करून मोकळं. भाज्याचं लय टेन्शन असतं बघा, म्हणून मला सगळं कडधान्य भरायचं होतं. आणि त्या डब्याला द्यायला पण बरं पडतं ना, उसळ बिसळ बनवून द्यायला. म्हणून आम्हाला पाहिजे होता हिरवा वाटाणा, म्हणजे जो बारका वाटाणा असतो तो, मोठावाला नाही, बारका. अख्खा मॉल पालता घातला पण कुठं मला भेटलाच नाही. शेवटी मोठा हिरवा वाटाणा घेतला, परत मूग घेतलं, मटकी घेतली, वाल घेतलं, अटक मटक चवळी चटक, म्हणजे XYZ सगळ्या प्रकारच्या डाळी घेतल्या व तुरीची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, मसूरची डाळ.
दाखव भरले किती.
परत टेन्शन नाही. पण हे गुलाबी कलरचं काय आहे?
सोयाबीन.
ह्यो लपलेला काउंटर बघितल्यानंतर डायरेक्ट मला 5 किलो वजन वाढल्याचा भास झाला. 10 कोस लांब पळत गेलो बाबा, परत इकडं काय आलो नाही मी.
बघा, इथं तोंड आहे ना, सेम असं दिसतंय का नाही बघा.
खरोखरच्या प्लांट आहे.
चायला मी काय ते कुत्र्याच्या पिल्लूसारखी दिसते का? थांबा आता मी हायकोर्टातच जाणार आहे, मगच दाखवतो मी कशी दिसते ते. आईला काय भारी भारी शोपीस होते, गणपतीची मूर्ती, सगळ्यात भारी ते गौतम बुद्धाची मूर्ती आणि ते ना ते हिरवं हिरवं कारमध्ये झाड लावून ठेवलेलं. पण ना किंमत बघा ना, 499. 1 रुपये तरी कशाला सोडायचा? मी म्हणतो काय एक रुपयाने काय अंबानीच्या लग्नात काय कार गिफ्ट देणार होती काय खरोखरची? अहो लय महाग, 500-500 रुपयाला होतं. तेवढ्यात गावाला खरोखरचं कुत्रं येईल. आणि कढई इटुकली पिटुकली चिटुकली, ते नाही का भातुकलीच्या खेळासारखी वाटत होती, लय भारी वाटत होती. असं वाटत होतं घ्यावं, पण काय बनवणार ह्याच्यामध्ये?
पण बरं आहे रे, 50 रुपये, 50 रुपये कुकर.
अहो, लय भारी भारी भांडी होती. सगळ्यात भारी आहे ना कुकर. कुकरचे तर दोन तीन प्रकार बघायला भेटले. का आतनं झाकण एक, वरनं झाकण आहे, अजून एक वेगळ्या प्रकारचा कुकर होता, जबरदस्त होता. सगळ्या पण लय भारी होत्या. आणि मला एक गोष्ट सांगा, ही ही पुरण यंत्र, हे पुरण यंत्रच आहे की नाही? आणि किती जुना मॉडेल आहे. मी हे माझ्या ना मामींच्या लग्नामध्ये पुरण यंत्र बघितले. त्याच्यामध्ये पुरण पण करता येत नाही आणि काय नाही, तसंच पडून आहे. पण सगळ्यात भारी ते पळ्या आणि एक चिमटा जबरदस्त लय भारी होता. आणि मला सगळ्यात जास्त काय आवडलं माहिती आहे का? काचची भांडी, छोटी छोटीशा काचच्या वाट्या. आणि ते बघा, ह्याच्या खाली पण बघा एक दिसते, ते लोणचं ठेवायला किती छान आहे. आणि हे ना स्वस्त होतं, 50-60 रुपयेपर्यंतच होतं. पण कलर त्या भांड्यांचे, प्लेटांचे एवढं भारी होतं ना. घरात एवढी भांडी पडलेत, पण असं वाटत होतं घ्यावं, पण घेऊन करू काय, ठेवू कुठं? त्याच्या हे ना एक सुद्धा वाटी नाही मी घेतली, पण जबरदस्त वाटत होतं, म्हणजे कप बिप. उगच मी ह्याला बारकी सासू नाही म्हणत. तुम्ही म्हणता नीलम ह्याला बारकी सासू का म्हणते? बघितलं का कशी माझी ॲक्शन करते, माझी कॉपी करते. अहो, माझं गुणाचं पिल्लं आहे, लाडू पिल्लं आहे, माझ्या सासूचं डुप्लिकेट आहे ना, म्हणून याला मी लाडानं बारकी सासू म्हणते. अहो, वडून वडून त्याला न्यायला लागलं खेळण्याच्या काउंटरवरनं. एवढं खेळणी आहेत तरी पण त्याला खेळणी पाहिजेत. घरात 2-3 बॉक्स पडलेत खेळण्याची, काय काय तर नवीन खेळण्यावर खेळलेलं पण नाही. मग काय डोळे बंद करून वडून नेलं, ऐकते मी मला. मग हे मॉलवाले काकुडे माकुडे बरोबर सेंटरलाच कशाला खेळणी ठेवतात मला काही कळत नाही. परत आलो कपकडं. बाबा आता म्हणतोय कसं, आम्हाला खेळणी नाही घेतली, मला कप तरी पाहिजे स्पायडरमॅनचा.
हे वाला
ह्याला ना कपच पसंत पडत नव्हता, तिथंच अर्धा तास आमचा गेला. नंतर आठवलं की भांड्याचा साबण घ्यायचा राहिलाय. लिस्ट काय बनवून नव्हती गेली, जेवढं आठवल तेवढं डोक्यानं काय काय लागल तसं लागल तसं काय काय घेत होतं. बेसनचं पीठ, पोहे बिये, छोटं मोठं लागल तसं सामान घेतलं. टाईट घेतलं, टाईट पण घेतला आणि एक व्हीलचं पण पॅकेट घेतलं. नंतर गेलो. आता तुम्ही म्हणाल नीलम तू तर बोललेली कपडे नाही घेणार, नव्हतंच घेणार, पण बघायला काय पैसे लागतात वी. आणि रील पण बनवून टाकली व लागलीच हातानं बारक्या सासूबर. एक व्हिडिओ काय मला ह्या बारक्या सासूनं सरळ काढून दिलं नाही. शेवटी हसायचा ना हालायचा, त्यामुळे 3-4 वेळा एक व्हिडिओ काढला बघा.
दक्षया,
शेवटी हा व्हिडिओ आला बघा, चांगला आला. लवकरात लवकर सांगा ह्या व्हिडिओला कोणतं गाणं टाकू. मी संध्याकाळी इंस्टाग्रामवर टाकणार आहे हा व्हिडिओ आणि स्वामींचा फोटो.
इथं उभा राहा.
त्यामुळे चटाचटा पटापटा मंडळीनं लवकरात लवकर नीलम कुंभवडेला इंस्टाग्रामवर फॉलो करा.
थांब आता हळू ये.
एवढं एवढं खायला घातलं हिला बाई, एवढं तरी पण ते त्याच्यासारखं झालं का?
मॅचिंग झालंय की लाल लाल मॅचिंग मॅचिंग. एवढं हसून हसून माझ्या पोटात दुखायला लागलं ना. मला कारभारी कसे म्हणतात ते, तू गरोदर होती तेव्हा दुधात एवढं तुला केसर खायला घातलं, काय फायदा झाला? शेवटी माझ्यासारखंच झालं ना आई शपथच. इकडे कुठे भिंतीत कुठं? असा हा आमचा आज गोल्डन दिवस होता बरं का. स्वामींच्या आशीर्वादापासून दिवसाला सुरुवात झाली आणि दिवसाचा शेवट एकदम असा जबरदस्त झालेला आहे. परत भेटू आपण अशा पुढच्या एकदम झाकूरमागूर व्हिडिओमध्ये मज्जा करायला.